पहाटेचे चार वाजता उठलो आहे फक्त पोहा खासाठी आणि चार चेस
सांग कोणाच्या इशाऱ्यावर सांग.
हवा लागत आहे, शांत शांत आहे, फक्त गाड्या गाड्यांचा आवाज येतो. हायवे आहे ना हा, नागपूर हायवे आहे. खाऊन आलोय, खाऊन आलोय आपण. इकडे डोंगर. Morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर गाईज आम्ही चाललो आहे आता चार वाजताच्या पोहा खायला. आमचा प्लॅन होता खूप दिवसापासून, सो आज सक्सेस होत आहे गाईज. दोन दोन दिवसापासून आम्ही उठायची हे करता प्रयत्न, पण उठत नव्हतो आम्ही. अजय सर तर झोपूनच राहायचे, मी पण झोपून राहायचो. अलार्म लावून द्यायचो, अलार्म वाजवायचा. सो गाईज आता आम्ही चाललो चार वाजताचा पोहा खायला. मी आहे, अजय सर आणि हिमांशू आहे. सो आम्ही
ओ पावडर लगा के हाय
गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
तर गाईज तुम्ही बघू शकतात आम्ही पहाटे पहाटेचे चार वाजता उठलो आहे फक्त पोहा खासाठी. आणि चार वाजता उठायसाठी खूप कष्ट लागतो.
आज कळलं.
आज कळलं. दोन तीन दिवसापासून आम्ही ट्रायच करत आहे उठा उठायचं. काल रात्री याला केला होता मी मेसेज हिमांशूला, तो बोलला की हो मी उठवतो तुला. आणि हा कालपासून उठवत उठवतच आहे आतापर्यंत, कॉल नाही आला त्याचा मला. मग अलार्म लावला आम्ही, मग त्याला उठवलं मी, मग अजय सरला उठवलं. हे तर उठतच नव्हते अजय सर, मग मीच उठवलं.
तूच उठवलं.
मग त्यांना एक सिग्नल दिला मी, मग सिग्नल दिल्याबरोबर ते उठले खतरनाक. चला काही जाऊया पोहासाठी. आणि बघा कोणीच नाही रोड. हिमांशू झोपला का बे? अजय सर.
हिमांशू, ए हिमांशू, फायनली पोहा.
तर गाईज बघा किती वर्षानंतर खात आहे मी आज पोहा. हा मला एक वर्ष झालाय मी आज खात आहे पोहा. आणि खूप प्रसिद्ध आहे आमच्या विदर्भात तर्री पोहा. आणि खूप कष्ट लागतात चार वाजता उठून पोहा खासाठी. हा आलाय आमचा रेट. हिमांशू टेस्ट कर बरं आता.
ए चेस.
अजय सर कसं वाटतंय पोहा भेटला तर?
एक नंबर आणि टेस्ट तीच आहे.
तीच आहे ना टेस्ट? हिमांशू आपण बी खूप दिवसानंतर खात आहे ना, टेस्ट कशी आहे?
हो.
हम्म एक नंबर टेस्ट आहे. तर गाईस आम्ही नाश्ता खाल्ला आहे आता, मस्त गरम गरम तर्री पोहा खाल्ला आहे आणि मी आता पण झोपमध्ये जाऊ.
हम्म.
<laughs> आणि गाईस आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ पण <coughs> चालू आहे बनवणं, या ज्याच्या करत आहे. तर माहिती नाही तो व्हिडिओ कसा आहे, जेव्हा तो येणार तेव्हा बघणार तुम्ही कसा राहणार तो व्हिडिओ.
हा हा, सत्य आहे, सत्य आहे.
सत्य गोष्ट आहे, सत्य गोष्ट आहे. सो आता आम्ही जातो आरवी नाक्यावर चाय पियासाठी. सो जाऊया आता. तर गाईस आता आलो आहे आम्ही आरवी नाक्याला.
ए की
बघा आरवी नाक्याची चाय प्यासाठी आलो आता आम्ही. खूप दिवसानंतर चाय गाईस. मी पेतच नाही बरं, पुण्यामध्ये चायच नाही पेत तुम्ही
नाही, मस्त आहे, टेस्टी आहे एकदम.
कधी कधी.
क्या बात आहे.
कसा आहे चाय?
एक नंबर,
आवडला अजय सर?
एकच नंबर.
तर गाईस आता आलो आहे आम्ही नागपूर हायवेला आणि इथं मस्त वाटत आहे आता. अजय सर कसं वाटतंय वातावरण?
मस्त भातावर वरण.
आम्ही <laughs> भातावर वरण. आम्ही एक वर्षानंतर आलो गाईस. पोहा.
एक वर्ष आधी आलो होतोय ना आपण.
हा आज अठरा एप्रिल आहे आणि हा एक वर्ष अगोदरच आलो होतो आपण.
जरा असं आपण आम्ही असं इथं उजेड होईपर्यंत थांबलो आणि मग नंतर गेलो. ता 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 ता. हे ती लाईट यायची यायला गाडीत बसली आता.
मस्त आता हवा लागत आहे, शांत शांत आहे. फक्त गाड्या गाड्यांचा आवाज येतो. हायवे आहे ना हा, नागपूर हायवे आहे त्यामुळे गाईस. आणि किती वाजले आता अजय सर? किती वाजले ना?
साडेपाच साडेपाच
साडेपाच वाजले. दिवस निघत आहे आता थोड्या थोड्यानं. मस्त पोहा खाल्ला, त्यानंतर चाय पिलो, त्यानंतर हायवेला आलो, हवा घेतो. हम्म कितीतरी वर्ष वेट करावं लागते ह्या मोमेंटसाठी.
पहाटेच्या.
हम्म पुण्याला पण आहे असे हायवे, तिथं उठत नाही मी.
चंद्र दाखव. हे चंद्र दाखव. बघ, चंद्र पण आला.
<laughs> उठत नाही करा इथं उठ.
चंद्र आला दाखव.
अच्छा ते बघा आता हे चंद्रच आहे. हा इकडं आहे आमचा एक चंद्र म्हणजे हिमांशू. तर काही असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सांगणार ना भाऊ तुम्ही?
हो
हो हो हो तुम्ही पण सांगणार ना सर? आणि ही आमची स्कूटी.
लाईट पण बंद असं ते आता बरोबर उजेड येणार ना.
आता मस्त वाटत आहे, काय वातावरण आहे यार गाईस, खूप भारी वाटत आहे. कसं वाटत? अरे झोपीतच आहे. अरे अजय सर उठा की, पाव खाऊन आलोय आपण.
उठा उठा, पोहा खाऊन आल्या. इकडे डोंगर आहे बघा काही
बघा डोंगर,
छोटासा आहे. यो लयच बारका आहे वैष्णोदेवीच्या डोंगराचा.
वैष्णोदेवीचं बाबा ते डोंगर किती मोठं होतं, तिकडले बारके डोंगर. आणि बघा एक कार.
काही सकाळ झाली आहे आणि आता वाजले आहे सात. सो मस्त वातावरण होतं साडेपाच वाजताचं, सहा वाजताचं पण चांगलं वातावरण होतं. आता सकाळ झाली आहे, बघा सूर्य दिसतच असेल तुम्हाला. आणि इथं आमचा शूट चालू आहे, थोडा कॉमेडी शूट चालू आहे. अजय सर बोलले की थोडा लोकेशन चांगलं आहे तर एक कॉमेडी व्हिडिओ बनवायचा. सो आमचा एक शूट करून घेतो गाईस आता आम्ही. आणि काट्या वगैरे घेऊन आहे आता आम्ही. टुक टुक टू. आह.
हो.
अरे
आता मी
सांग तू कुठल्या घरात काम करतोय?
बायको जातोय तुमच्या बायको आधी बायको बायको जायचं नाही अजिबात जायचं पळा. आता इकडे पळा. ए, बायकोवर जायचं नाही, जे काय बोलायचं ते मला बोलायचं. बायकोवर गेला तुम्ही तुमच्या तर मी
सांग कोणाच्या इशाऱ्यावर सांग.
बायकोला
गाईज आमचा शूट झालाय, मस्त कॉमेडी शूट केलाय. अजय सर खूप हसले आणि हिमांशू पण खूप हसला, काट्या पण खूप मारल्या.
काट्या मारल्या.
कुठल्या ठिकाणी मारल्या ते आम्ही सांगू नाही शकतो तुम्हाला. सो गाईज आता बघा मॉर्निंग सकाळ झाली आहे. Good morning sir.
Good morning, good morning.
So मित्रांनो आजचा छोटाच ब्लॉग होता तुमच्यासाठी, चार वाजताचा पोहा स्पेशल ब्लॉग होता. सो खूप वर्षानंतर हा पोहा खायला भेटला आम्हाला, चांगलं वाटलं आम्हाला खाऊन आणि थोडा आम्ही एन्जॉय पण केला. सो मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. चला बाय बाय.
Bye bye.